एक साथ पसायन शुरू करेंगे.
एक साथ पसायन शुरू कर.
शुरू कर. आता विश्वास मके देवे, एने वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे.
विश्वास मके देव तो जावे
जैतोरांची व्यंकटी सांडो, तया सप्तर्मी रती वाढो, भूतास पडस्पडे पडो, मैत्र जीवांचे द्विरितांचे तिविर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वंचिल तो ते लाहो, प्राणी जात हे.
दावो जे गणांचे हो
वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत प्रभू मंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे,
पुरुषांचे
चंद्रमे जे अरंचन, मात्रंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ती लोकी, भजजो अधिकुरुकी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेषी लोकीये, दृष्टांत दृष्ट विजये होवावेजी. एक मने श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखियाल जाहला.
जावो
येणे वरे ज्ञानदेवो सुखियाल जाहला. येणे वरे ज्ञानदेवो सुखियाल जाहला.
ओम शांत
ओम शांती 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 शांती.
आता तुझे डोळे उघड, तुझे डोळे उघड. ऐ
दो दो म्हणल्याशिवाय डोळे उघडायचे नसतात. आणि तू मध्ये मध्ये असं करायचं नाही वेदिका. मम्मी कशी करते तू पण तसंच करत जा ना. हा ठीक आहे, आता इथून पुढे लक्षात ठेवणार. मम्मी काय शिकवते तुला?
ABCD.
ABCD शिकवते. पण ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान म्हटल्यावर छान असतं की नाही? तुला छान वाटतं ना? अगं ज्ञानेश्वरी माऊलींनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली माहितीये का? म्हणून तर आहे ना शाळेत गेल्यानंतर शेवटी पसायदान म्हणतात सगळी प्रार्थना झाल्यावर. तुमच्या शाळेत म्हणता का ग?
हो.
म्हणता ना?
हा.
हा, मग तेच मी पण तुम्हाला शिकवते ना वेदिका.
आम्ही स्वामी समर्थ म्हणतो आमच्या शाळेत.
हो, स्वामी समर्थ म्हणायचं, ते पण आपले गुरु आहेत की नाही? आणि हे ज्ञानेश्वर माऊली पण आपले हे येतं, महाराज येतं ज्ञानेश्वर माऊली. हा, त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, किती छान आहे.
मम्मी मम्मी.
आ हो आणि ना ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान म्हणायचं, असे पाय पसरून बसायचं नाही. मम्मा काय शिकवते तुला? काय शिकवते, कसं बसायला शिकवते पसायदान म्हणताना, सांग बरं.
हाताची घडी तोंडावर बोट.
हा, हाताची घडी तोंडावर बोट. कधी मी काहीतरी तुला शिकवत असेल तेव्हा, पण एरवी मी तुला काय शिकवते? असं बसायचं. पसायदान म्हणताना ही तीन बोटं अशी घ्यायची आणि हे दोन बोटं असं करून दाखव.
मला तर नाही येत.
येतं, तू आता केलत, करून दाखव. हे बघ किती सोपं आहे वेदिका, किती सोपं आहे. हा ताईट बस. आता बसली होती अगोदर सुरुवातीला पसायदान चालू केलं तेव्हा, तसं बस एकदम ताईट. हे बघ मम्मी कशी बसली, हे बघ कुठंच कुठंच म्हणजे बघ असं आळसून नाही बसायचं बाळा. हा अगं ज्ञानेश्वरी वाचताना दिवसभर पारायण चालतं तेव्हा तर बघ मान पण खाली चाललेली अशी टाकलेली चालत नाही, एकदम ताईट बसायला लागतं. हा आपण पसायदान म्हणतो, जेमतेम किती मिनिटं लागतात? 5 मिनिटं लागतील पसायदान म्हणायला, 3 मिनिटं लागतील, याच्यापेक्षा जास्त काय? एवढा तेवढा वेळेस असं म्हणल्यावर कसं बरं? असू दे, तू लहान आहे, तुला नंतर सवय लागेल ना, हळूहळू लागेल. ठीक आहे, चला ह्यांना काय सांगशील?
ह्यांना का ह्यांना ते जेतरांचे साबण ते माऊली बाबांच्या.
हा ठीक आहे. तर तुम्ही पण पसायदान म्हणा, तुमच्या घरात दररोज एकदा तरी पसायदान झालं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींचं खरंच खूप चांगलं असतं, हो ना?
ते माऊली बाबा.
वेदिकाला पण आता पसायदान येतंय ना? येतंय, फक्त आवाज मोठा निघत नाही, लहान निघतोय. आता ती पण सवय लागल मम्मी सोबत मोठा आवाज काढायची. ठीक आहे.
हा.
व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचंय?
Like, share, subscribe.
हा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा.
<laughs>
आणि काय करायचंय?
Like, share, subscribe और बटन दबाना.
<laughs> बघा मला काय सांगायची गरज लागली नाही. सबस्क्राईब करा और बटन भी दबाना. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. बाय. श्री स्वामी समर्थ.
जी.